Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.
मी निवृत्ती गाडगे बोलतोय. मी आज माझी जी काही रेकॉर्डिंग माझ्या नावाने जी व्हायरल झालेली आहे ती पूर्णतः खोटी आहे. कारण मी मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गटांचं काम करतोय, समाजसेवा करतोय. जी रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्या रेकॉर्डिंगशी माझा काडीमात्र पण संबंध नाही आहे. निलेश लंके प्रतिष्ठान असो, राष्ट्रवादी असो, ह्या गोष्टीशी माझा कोणताही संबंध नाही. मी माझ्या नावाने कुणी असं खोटी रेकॉर्डिंग आणि खोटं माझं नाव घेत असेल तर मी त्याला रितसर पोलीस कंप्लेंट आणि मी त्याच्यावरती गुन्हा दाखल करीन.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.